ठाणेकर मानतो आणि या चळवळीच्या माध्यमाने कोकणातल्या सुपुत्राला, सुपुत्रीला एक हक्काचं मार्केट या इकडे भेटतं आणि त्याचबरोबर ठाणेकरांना शाश्वत अशा चांगल्या दर्जाचा आंबाही उपलब्ध करून भेटतो. माननीय मोदीजींचा जो नारा आहे की वोकल फॉर लोकल, हा खऱ्या अर्थाने केळकर साहेबांच्या या आंबा महोत्सवाच्या माध्यमाने त्या इकडे त्या नाऱ्याचं आपल्याला रूपांतर होताना दिसतं आणि त्याच्यामुळे या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो, या चळवळीला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
सपनाली साळवी यांच्या
एवढंसं गोल आटवलेलं घट्ट आहे.
कसं देवाधर्माचं काम चालला तर काम चालला तर सोमता गाणं घालून घेतलेला बरा. आजपर्यंत ऐकत दिलेला गारणा, त्या गारण्यात थोडीशी आता पुढे जाताना आपण थोडंसं बदल करूया. तर बा देवा आंब्या महाराजा, बा देवा आंब्या महाराजा आज हे सालाबाद प्रमाणे यो महोत्सव भरवलेलो असा. यो महोत्सव सगळा या पूजन केला जाता, त्या पूजन तू पावन करून. आणि सांगूचा म्हणजे इलेक्शन इलेला असा विषय जरी इलेक्शन नसलो तरी आंबो तू शेवटी आमचो राखणदार असं. या आंब्यातल्या बागायतदारांका कायमची मुंबईत मोठीशी बाजारपेठ मिळाली देत, पणन मंडळ मिळाली देत आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे फ्रूट प्रोसेसिंग सेंटरही मिळाली देत. त्याचप्रमाणे हय जमलेली जी बारकी चेडवा असत, दरवर्षी आमची अभिमानान मान तेव्हाच ताट होता जेव्हा दहावी बानी बारावीचो निकाल येता, कोकण कन्या सुसाट येता. तर ही जी आहे बारकी पोरा देवाच्या रूपाने इलेली असत, सातेरी भवानी भराडी साळकाय बाळकायच्या रूपाने इलेली असत, त्यांचा रूप तू मान्य करून घे आणि या रूपात बरकत दी त्यांका. अशा एक सुंदर मुहूर्तावर आजचा हा आम्र महोत्सव होतोय.
हा महोत्सव सुरू असताना, हे सगळं औपचारिक आयोजन सुरू असताना कोकण कन्यांच्या वतीनं आणि अर्थ पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत गर्दीचं उच्चांक मांडलं.
आज महायुतीचे उमेदवार श्री नरेशजी म्हस्के यांच्या नावाची घोषणा झालेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीच्या या उमेदवारांना नरेशजी म्हस्के यांना निवडून यायला आणायला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा निश्चितपणे ताकदीने काम करणारच आहे आणि मोठा फरकाने, मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील असा विश्वास मला आहे.
परंतु मिळावी.
भारतीय जनता पार्टी हा पक्ष केडर बेस्ड पक्ष आहे आणि त्याच्यामुळे एकदा महायुतीचा उमेदवार ठरला त्याच्यानंतर महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा मोदीजींच्या मागे ताकदीने उभा राहणारा खासदार म्हणून नरेश म्हस्के यांना निवडून देतो.
भारतीय जनता पार्टीत देखील काही नाराजांची शक्यता आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. आम्ही माननीय मोदीजींच्या मागे अबकी बार चारसो पार या उद्देशाने सगळे खासदार निवडून आणायचे आहेत आणि Maharashtra तनं जवळजवळ पंचेचाळीसच्या पेक्षा जास्त खासदार निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा Maharashtra मध्ये सर्वच ठिकाणी कामाला लागला आहे. त्याच पद्धतीने ठाण्यामध्येही भारतीय जनता पार्टीचा बूथवरचा कार्यकर्ता हा महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतो. सतरा वर्ष सातत्याने या आंबा महोत्सवाचं आयोजन सन्माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने होत असतं आणि खऱ्या अर्थाने हे फक्त एक महोत्सव नाही तर एक चळवळ आहे की जेणेकरून कोकणातल्या सुपुत्राला या इकडे एक हक्काचं मार्केट भेटतं आणि त्याचबरोबर ठाणेकरांना एक चांगल्या दर्जाचे आंबे या इकडे उपलब्ध होतात. माझी आपल्या माध्यमाने सगळ्याच ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी आवर्जून या आंबा महोत्सवाला भेट द्यावी आणि खऱ्या अर्थाने जो कोकणातला हापूस आंबा असेल, पायरी आंबा असेल, असे अनेक आंब्याचे प्रकारही आपल्याला या इकडे बघायला भेटतात. त्यांची चव आपण नक्कीच चाखा आणि त्याच्यामध्ये आपल्या जीवनातही गोडवा येईल असा विश्वास मला आहे.